पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई गुन्हे शाखेकडून आंतरराष्ट्रीय ड्रग्सचं मोठं रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलं. दोन पोलीस कर्मचारी आणि कस्टम अधिकाऱ्यासह दहा जणांना अटक करण्यात आली. नवी मुंबईच्या एन आर I police ठाण्याच्या हद्दीत राहणारे बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिचकर यांच्या आत्महत्येने नवी मुंबईत खळबळ उडवली. चिचकर यांनी शुक्रवारी स्वतःवर गोळी झाडून आपले जीवन संपवले. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये नवी मुंबई अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकाऱ्यांवर त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या आरोपांची दखल घेत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी विशेष तपास पथक स्थापन केले. अधिक चौकशीत दोन पोलीस हवालदारांसह दहा जणांना अटक केली. तर थायलंडसह परदेशातून या ड्रग्ज प्रकरणातील माल मागवत असून मुंबईसह नवी मुंबईमध्ये आणलं जात होतं. त्यानंतर सर्व ठिकाणी पाठवलं जात होतं. या कारवाईमध्ये दोन लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा हायड्रो गांजा जप्त करण्यात आला. त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. या संदर्भात नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात खारघर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी सचिन भालेराव याचा गुरुनाथ चिचकर याच्याशी संपर्क असल्याचे समोर आले. तपासाचा अंदाज लागताच भालेराव आपल्या मूळ गावी पळून गेला. मात्र नवी मुंबई गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला पकडले आहे. यामध्ये पोलीस हवालदार सचिन भालेराव सोबत पोलीस हवालदार संजय फुलकर यांना देखील अटक करण्यात आली. तर कस्टम अधीक्षक प्रशांत गौर यांना अटक केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आपण चौदा तारखेला ने- नेरूळ सेक्टर पंधरा मध्ये आपल्याला एका ठिकाणी गांजाची किंवा अंमली पदार्थाची विक्री होतीये अशी माहिती जेव्हा एएनसी युनिटला मिळाली, तेव्हा आमचे पी आय संदीप निगळेंची टीम त्या ठिकाणी गेली. अं, जेव्हा त्याच्या टेरेसवरती अं, त्यांनी रेड केली तेव्हा तिथे टोटल तीन आरोपी त्यांना दिसले. त्यातले दोन आरोपी त्यांनी इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यातला एक आरोपी जो आहे तिथनं पळून गेला. त्या दोन आरोपींकडनं काही मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरूळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सी आर खाली गुन्हा दाखल झाला, ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले, ज्यांना अ, पुढे जाऊन अटक करण्यात आली. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं एनडीपीएसचा माल भारतामध्ये मागवला जातो, तो एअरपोर्टला येतो. एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एजंट आहे, अ, त्या एजंटला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली. क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, त्या कस्टम अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अटक केली. माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केल्या गेलं, कॅश देऊन त्याचं युएसडीटी मध्ये कन्व्हर्शन, अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली. जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता, ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते, खारघर पोलीस स्टेशनचा अंमलदार आणि नार्कोटिक सेलचा एक अंमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या केके सोबत कनेक्ट होते, अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली. असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
तर या दहा जणांचा एकूण टोळी काय होता आणि तो मेन मुख्य सूत्रधार आहे तो नेमका कोण?
मुख्य सूत्रधाराचं त्याचं लोकेशन फक्त आम्हाला असं म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा, तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं, तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. त्या सस्पेक्टकडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे, कस्टम ऑफिसर, क्लिअरन्स एजंट, पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे जे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचलेली
पोलीस नाईक ऑलरेडी केकेच्या कॉन्टॅक्टमध्ये होते म्हणून त्यांना अटक करण्यात आली किंवा काही वेगळा काही अजून रोल होता त्यांचा?
आहे. पोलीस नाईक हे जे दोन पोलीस अंमलदार जे अरेस्ट केलेले आहे ते केके सोबत नमूदच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने संबंधित होते म्हणून त्यांना अटक केलेली आहे. केवळ केके सोबत ते संपर्कात होते म्हणून अटक नाही केलेली आहे. केकेचा जो काही रोल या गुन्ह्यामध्ये आहे त्या अनुषंगाने ते दोघं जण कनेक्टेड आहेत.
सर, के के च्या बँक खात्यामध्ये अ, अनेका त्याने अनेकांना अ, खाती वापरलेली आहेत, त्यांनी हे पण समोर आलेलं आहे. किती पैसे मिळाले, काही काय समोर आलेलं आहे?
तपास तपास
सध्या काय आमचं मल्टिपल ट्रान्झॅक्शन आहेत, मल्टिपल ट्रान्झॅक्शनची माहिती मिळालेली आहे, पण ते ट्रान्झॅक्शन कुठल्या अकाउंटमधून गेले, ते अकाउंट कोणाच्या नावाने आहे, त्याचे होल्डर्स कोण आहे, ऑपरेटर्स कोण आहे, याचा तपास चालू आहे आमचा अजूनपर्यंत.
एस I T स्थापन केलेली आहे आपण. प्रत्येक आम्ही इतर आरोपी आम्हाला महत्वाचे काही अटक करायचे आहेत, इंट्रोगेशन बाकी आहे, हा पेपरवर सर्व सायमल्टेनियस सुरू आहे आमचं, ते आपण करू.
याच्यामध्ये एक महत्व हा चालू तपास चालू आहे. एक महत्वाचा एक विषय तुम्हाला सांगायचा आहे आणखी की के के तो बनावट आधार कार्ड बनवायचा, म्हणजे त्याचं नाव आहे कमल चंदवानी, त्याने माल मागवला नवीन झा फॉर एक्झाम्पल, मग नवीन झाच्या नावाने एक आधार कार्ड बनवलं, त्याच्यामध्ये फोटो केकेचाच आहे, मग जेव्हा पार्सल आलं त्याची डिलिव्हरी करायला आधार कार्ड दाखवायला लागेल, तर तसं बनावट केलेलं फॉर्जरी केलेलं तो आधार कार्ड दाखवायचा, म्हणून त्यात फॉर्जरीचे सुद्धा सेक्शन्स आपण गुन्ह्यामध्ये ऍड केलेले आहे.
सर, कडून मिळाले.
यापूर्वी
ही माहिती आपल्या तपासात आपल्याला मिळालेली आहे, की कोणालाही माहिती माहिती नव्हती, आपण निष्पन्न केलेली माहिती आहे,
तपासातून मिळालं.
सर, अशी पण अशी पण माहिती समोर येते की ज्या पोलिसांना आपण अरेस्ट केली आहे त्यांना मदत करणारे वरिष्ठ लेवलचे अधिकारी आहेत, तीन अधिकारी आहेत, त्यांचं त्यांचा सुद्धा तपास सुरू आहे.
या ह्या ह्या तपासामध्ये तरी अद्याप तसं काय दिसलं नाहीये, परंतु अजून तपास सुरू आहे.
दिसलेला नाही,
दहा दिवस झालेले आहेत, यात ऑनगोईंग इन्व्हेस्टिगेशन आहे.
तपास चालू आहे. काय एक तारीख एक तारखेपर्यंत एक तारीख त्यांची दिसतंय, म्हणजे आतापर्यंत सांगतो, पुढे आणखी जे निष्पन्न होईल ते होईल. त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये जे कळलंय, हा थायलंडमधनं माल ऑर्डर करतो, हा माल मागवतो, थायलंडचा जो कोणी पेडलर आहे तो त्याला माल सप्लाय करतो आणि तो कस्टमला आल्यानंतर त्याचं क्लिअरन्सचं काम के के करतो, ज्याच्याशी संबंधित आमचे अंमलदार होते, जे मी वारंवार सांगतो गुरुनाथ चिचकर नसून के के सोबत संबंधित ते अंमलदार होते, म्हणून त्यांना त्यात अटक केली. आणि क्लिअरन्समध्ये जे कस्टमचे अधिकारी इन्व्हॉल्व होते त्या प्रशांत गौर नावाच्या अधीक्षक सुपरिटेंडेंट रँकचा ऑफिसर आहे, त्याला सुद्धा आम्ही अरेस्ट केलेली आहे. मी तुम्हाला पहिलेच बोललो की ज्या वेळेस आम्हाला पुराव्याविषयी आम्ही ताब्यात घेऊ कोणाला पण, त्याच्याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला नक्की सांगू. आपण जे नाव घेताय असे आमच्याकडे मल्टिपल नाव आहे दहा पंधरा लोकांची, ते सस्पेक्ट यादीमध्ये आहे, पण पकडल्यानंतर इंट्रोगेशन नंतर जेव्हा लिंक ऍक्च्युअली कनेक्ट होईल तेव्हाच माहिती देता येईल.
नाही, आमच्या इंटरोगेशन मध्ये आलेलं आहे, आमच्या तपासामध्ये आलेलं आहे, बंगेरामध्ये आले, नावं सगळ्याच लोकांची आलेली आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही याच्यापूर्वी पण माहिती पब्लिश केलेलीच आहे वृत्तपत्रामध्ये.
बंगेराच्या मध्ये आलेलं आहे.
सर, हजार कोटीचं ड्रग्स, एवढं मोठं ड्रग्स नवी मुंबईत येते, हे थोडं जास्त वाटत नाही?
हजारो कोटीचं नाही समजलं.
एक हजार कोटीचं ट्रान्झॅक्शन आहे ड्रग्स मध्ये.
नाही, परत सांगतो, परत परत सांगतो.
पर प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे, अजून इन्व्हेस्टिगेशन नाही झालेलं.
ती माहिती, तो ड्रग एअरपोर्टला आलाय. एअरपोर्टला आला तर कस्टमचा जो अधिकारी आहे त्याच्याकडे महाराष्ट्र अख्खा आहे, छत्तीसगड आहे, कर्नाटकाचा काही भाग आहे, आंध्राचा काही भाग आहे आणि गोवा आहे.
आंध्रा आहे.
हे एवढा तो एरिया रिजन हँडल करतो. त्याच्यामुळे तो माल नवी मुंबईत असं म्हणता येत नाही.
तो नवी मुंबईला आला असं म्हणणं उचित होणार नाही.
किती आतापर्यंत?
प्रश्न मुद्दा मगाशी सुटला होता. आरोपी नंबर आठ आणि नऊ हे दोघं जण अंगडिया व्यवसाय करणारे लोक आहेत. के के म्हणजे जो के के बंगेरांनी ऑर्डर केल्यानंतर जो के के क्लिअरन्सचं काम करायचा, त्या लोकांची जे काही कॅशमध्ये व्यवहार होते ते ह्या अंगडियाला आणून द्यायचे आणि अंगडिया त्या व्यवहारांना युएसडीटी याच्यामध्ये वॉलेटमध्ये करन्सीमध्ये त्याला कन्व्हर्ट करायचे आणि तिथनं ते पेमेंट वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करायचे. तर यांनी बेसिकली एनडीपीएसचा मुद्देमाल हा भारतामध्ये मागवण्याकरता, डिस्ट्रीब्युट करण्याकरता जे काही फॅसिलिटेशन अवेलेबल करून दिलेलं आहे ते म्हणजे याने क्रिएट केलेलं युएसडीटीचं अकाउंट आणि कॅशला केलेलं त्याच्यामध्ये कन्व्हर्शन. युएसडीटी युएसडीटी अकाउंट याला आपण असं म्हणतो. कॅशचं त्याच्यामध्ये कन्व्हर्शन होतं. जसं क्रिप्टो करन्सी बिटकॉईनचं यूज केलं जातं तसं या पद्धतीने इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शनसाठी हे अशा वॉलेटचा वापर करतात.